चंद्रपूर जिल्ह्यात आपल्या कार्यकाळात आणले गेलेले आणि प्रगतीपथावर असलेले सर्व प्रकल्प नेटानं पूर्ण करणार, मात्र नवे प्रकल्प किती आणू शकेल याबाबत शाश्वती नसल्याची खंत ज्येष्ठ भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केली. तर शेवटी मंत्री आणि एक आमदार यात फरक असल्याचंही मुनगंटीवार म्हणाले.
नाही, निश्चितपणे ही भीती निराधार तर असू शकत नाही. मंत्री असताना जो असणारा अधिकार आहे तो आमदार आणि मंत्री या अधिकारामध्ये फरक आहे. समजा हा अधिकारामध्ये फरक नसता तर कोणालाच मंत्री व्हावं कदापिही वाटलं नसतं. पण जिथं जनशक्ती सोबत आहे आणि माझे असणारे संबंध, मंत्री कोणत्याही विभागाचा असू द्या, इथं कुठेही कोणतंही काम पूर्ण राहणार नाही याची काळजी मी घेतोय. की आता नवीन प्रोजेक्ट जी करायची माझ्या मनात होती ते करता येणार नाही, पण जेवढे अर्धवट प्रोजेक्ट आहेत, जुने प्रोजेक्ट आहे, ते मी पूर्ण करेन. आता नवीन प्रोजेक्टच्या संदर्भामध्ये जे काही करायचं ते मात्र विचार करावा लागेल की तो नवीन प्रोजेक्ट आपल्याला काय घेता येईल.